Maharashtra मध्ये लोकसभेच्या पंचेचाळीसहून जास्त जागा जिंकणार असून विधानसभेमध्ये दोनशे पंचवीस जागा जिंकणार असल्याचं बावनकुळे म्हणालेत आणि त्यासाठी घटक पक्षांनी जोरदार तयारी सुरू केलेली असून फेब्रुवारीमध्ये राज्यभर महायुतीचे जिल्हास्तरीय मेळावे होणार असून महायुतीचे नेते या मेळाव्यांना हजर राहणार आहेत असंही बावनकुळे म्हणाले. तर महायुतीचा हा दावा फोल ठरेल आणि जागा वाटपाच्या वेळी हे एकमेकांच्या उरावर बसतील असा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांनी केलाय.
की आमची mahayuti प्रचंड ताकदीने महाविकास आघाडीला परास्त करेल आणि मोदींच्या नेतृत्वात, म्हणजे जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा महाराष्ट्रातले पंचेचाळीस खासदार हात वर करून उभे दिसतील, इतकी ताकद आम्ही आमची महायुतीची तयार करतो आहे आणि त्याकरता संपूर्ण रचना आम्ही उभी केली आहे.
त्यांचा दावा हा फोल ठरणार हे काही दिवसामध्ये दिसून येईल. आता आता फक्त ज्यावेळेला निवडणुकीचे जागा वाटपाचा प्रश्न येईल त्यावेळेला शिंदे गट विरुद्ध अजितदादा गट, अजितदादा गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष असे एकमेकाच्या उरावर बसतील आणि एकमेकाला संपवण्याचा ते प्रयत्न.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.